तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या गाडीचा गाडीचं म्हणजे आपल्या ऑटोचं शॉक अप्सर खराब झालं होतं, त्यामुळं मी आज औषध आलो होतो. हे बघा, शॉक अप्सर घेतलेला आहे. आणि त्या औषधामध्ये आलो होतो. तर माझ्यासोबत माझा मित्र आहे बापू म्हणायचा. तर शॉक अप्सर घेऊन आम्ही आता घराकडे निघालो होतो, पण माझ्या मित्राच्या मनामध्ये काय आलं की काय काय नाही की तो म्हणला की चल बाबा अनिल, आल्यासारखं तुला बिर्याणीचा खाऊ घालतो, चिकन बिर्याणी. त्याच्यामुळं आता तो मला बिर्याणी खाया घेऊन चाललाय. चला बघूया कुठल्या हॉटेलमध्ये बिर्याणी खाऊ घालतो की नाही ते, बघत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो, इंडियन हॉटेल चायनीजमध्ये आम्ही आलेलो आहोत. चायनीजची. आणि हे बघा, हे हे घेतलेलं आहे. मग बापू?
हां, आला कांदा, लिंबू आणि काय आपलं हे कोबी. आता डिश आहे आपली बिर्याणी.
कसं काय पण आज बिर्याणी खाऊ घालत का? मला तुझा गोळ लागणार.
बिर्याणी आपली आवडता फेवरेट.
हा, फेवरेट.
बिर्याणी खाल्ल्याशिवाय औषध सोडा. डिश.
तर मित्रांनो, हे आहे इंडियन चायनीज हॉटेल आहे. मित्रांनो, आहे लिंबू असा पिळायचा याच्यावर मस्तीपैकी.
गेला वाटतं. थंड कसं बसला तू?
अर्ध मन खा, दमन खा, एवढं फास्ट चालेल बाबा, फार गेला बाबा प्या. अरे माझा अजून तसंच आहे रे, मी खाल्लो ना अजून, माझं प्लेट तसंच आहे. पार केलास तू. अबे कोण आहेस तू? जनावर आहेस का माणूस आहेस तू? हा, एवढं फास्ट. बघा मित्रांनो, कसलं काय बघा. तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे फायनली. आता आम्ही निघालो आमच्या गावाला उजनीला.
एक नंबर. हे आहे औसा. औसा सिटी शहर.